रामनवमी, हनुमान जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती तसेच वक्फ बोर्डच्या निर्णय आणि बुद्धगया मुक्ती आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर नागपूर शहरातील नंदनवन पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलिसांनी रूट मार्च काढून परिसरातील सुरक्षतेचा आढावा घेतला.
रूट मार्चचा प्रारंभ जयभीम चौक येथून झाला आणि कुंभारडोली, शास्त्रीनगर, नंदनवन झोपडपट्टी, राजेंद्रनगर, नीलम पान पॅलेस, वृंदावन नगर, हसनबाग, दर्शन कॉलनी, जामावाडी मस्जिद, हसनबाग कब्रस्तान, विज्ञान चौक या भागातून पोलिसांनी पायी संचलन करत परिस्थितीचा आढावा घेतला. रूट मार्चमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस आयुक्त, वीस कर्मचारी, पंधरा पुरुष, पाच महिला पोलीस कर्मचारी तसेच Peter mobile, C R mobile, patrol mobile, दोन बीट मार्शल आणि एसआरपीएफच्या एकवीस जवानांचा समावेश होता. यामुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांची सतर्कता वाढविण्यात आली आहे.
सारखी वाटू एक नंबर.
नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये आणि शांतता राखावी, असे आवाहन नंदनवन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक कुळ यांनी केले आहे.